राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष रईसभाई अलवी गेले काही दिवस प्रचारात मग्न आहेत. तळमळीने महाविकास आघाडीचे उमेदवार प्रशांत यादव यांच्या प्रचारामध्ये लागलेले आहेत. रईसभाई, विधानसभेच्या निमित्ताने तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम मी जमालुद्दीनभाई बंदरकर तुमचे आणि शकीलभाई तांबे यांचे आभार मानतो अगदी मनापासून, की तुमच्या माध्यमातून आज मला जे माझ्या मनात जे मागच्या बऱ्याच दिवसापासून काही गोष्टी चालू आहेत त्या मला तुमच्या माध्यमातून मला लोकांपर्यंत पोहोचवता येत आहेत. ज्यावेळी आम्ही साहेबांच्या इथं गेलो होतो, पवार साहेबांच्या इथे मुंबईमध्ये, त्यावेळी आम्ही सगळ्यांनी मिळून म्हणजे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी आमदार रमेशभाई कदम यांनी सगळ्यांनी मिळून आम्ही साहेबांना शब्द दिला होता की आम्ही कुठच्याही परिस्थितीत आम्ही प्रशांत यादव साहेबांना निवडून आणू. आज माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता असं मला असं वाटतं की कुठेतरी मी या शब्दाचं देणं लागतो. पवारसाहेबांचं काम आणि पवारसाहेब हे नुसतंच महाराष्ट्राला नव्हे, नुसतंच भारताला नव्हे, तर पूर्ण जगाला माहिती आहे की कुठच्या दर्जाचं एक नेतृत्व आहे ते. <clears throat> साधारणतः हे जवळपास जेव्हापासून हे निवडणुकीचं रणजी हे फुकलं गेलं तेव्हापासून <clears throat> जबाबदारी आमची वाढली आणि आम्हाला असं वाटलं की आता कुठेतरी घराघरात आपल्याला फिरलं पाहिजे आणि पूर्वीपेक्षा जास्त मेहनत केली पाहिजे. एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी काही मुद्दे मी समोर ठेवले, काही मुद्दे मी माझ्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना घेऊन ते मुद्दे मी त्यांच्यापर्यंत पोचवण्यासाठी मी त्यांना त्या पद्धतीने बैठका त्यांच्याबरोबर घेतल्या. आज घरोघरी आमच्या ह्या पदाधिकारी, महिला पदाधिकारी घरोघरी फिरतायत. बघायला गेलं साधारणतः आत्ता ही काळाची गरज आहे की कुठेतरी आपल्याला भाजपला रोखलं पाहिजे. उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आणि राहुल गांधींचा इंदिरा काँग्रेस हे एकत्र येण्याचं एकमेव कारण म्हणजे कुठेतरी जे संविधान नष्ट करण्याचा जो भाजपचा जो प्रयत्न चालू आहे त्याला कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि त्यासाठी हे सगळे एकत्र आलेत. आणि त्यामुळे माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची ही जबाबदारी आहे की हा जो मेसेज आहे किंवा ह्यांनी जो घेतलेला जो निर्णय आहे तो तळागाळापर्यंत पोचला पाहिजे. आज बघा, जर सरकार तुम्ही विचार केला तर कुठेतरी NRCच्या मार्फत असो, मॉब लिंचिंग असो, असे बरेच असे अनेक प्रकार आहेत, अनेक प्रकार आहेत. आज ज्या धमक्या दिल्या जात आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सोशल मीडियाला बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहेत. काय मग ह्याचा विषय असा आहे, ह्या गोष्टीवर आपण विचार असा केला पाहिजे की कुठेतरी पुढे जाऊन हे खूप जास्त घातक होणार आहे. ते जर संविधानच मानत नसतील तर मग अल्पसंख्याक असो, दलित असो किंवा मागासवर्गीय असो किंवा इतर सगळ्या प्रत्येक समाजासाठी हे घातक आहे. आजपर्यंत असं कधी झालं नव्हतं की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कधी झाल्या नव्हत्या, असं कधीच झालं नाही. नगरपालिकेत आमचे नगरसेवक नाही आहेत. इथे बघायला गेलात तर ह्या शहराचे किती असे प्रश्न प्रलंबित आहेत. जे आता हायवेचं जे काम आमचं चालू होतं त्याच्यावर का मी जास्त बोलणार नाही. 14-15 वर्ष ते तसंच रखडत होतं, म्हणजे त्याच्यामध्ये काय सुधारणा झालीच नाही. प्रचाराचा आमचा मुद्दा आम्ही असा घेऊन चालतोय की कुठेतरी अल्पसंख्याक समाज ह्यांना विभागून मतदान कसं मिळवता येईल. सरकार ज्यावेळी झाली त्यावेळी शिंदेंची सरकार म्हणजे शिंदे आणि भाजप एकत्र येऊन सरकार झाली, म्हणजे अजून जास्त आमदारांची त्यांना गरज नव्हती, कारण सरकार स्टेबल होती ती, एवढे आमदार त्यांच्याकडे होते, आकडा त्यांचा पूर्ण होता. पण तरी पण त्यांनी ते सरकार केल्यानंतर त्यांच्या लक्षात असं आलं की कुठेतरी अल्पसंख्याक समाज असेल किंवा OBC समाज असेल, दलित समाज हा मतदान करणार नाही आणि म्हणून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमच्या साहेबांचा, पवारसाहेबांचा पक्ष फोडून अजितदादांना त्यांच्याबरोबर घेऊन त्यांना सरकारमध्ये सामील केलं. त्याचं फक्त कारण एवढंच आहे की कुठेतरी अल्पसंख्याक मतदान जे आहे, दलित मतदान जे आहे किंवा OBC मतदान आहे ते त्यांना झालं पाहिजे, त्याच्यामुळेच त्यांनी त्यांना सरकारमध्ये घेतले. याच्यापेक्षा तिसरं कारण त्यांच्याजवळ कायच नाही. आम्ही जेव्हा प्रचाराला जातो किंवा आमच्या भगिनी जेव्हा वेळी प्रचाराला जातात तेव्हा आम्ही सांगताना त्यांना एवढंच सांगतो की कुठेतरी आत्ता आपली जबाबदारी आहे, संविधान आपल्याला वाचवलं पाहिजे आणि अभी नाही तो कभी नाही असा विषय आहे. आणि हा आम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. सगळ्यांची ही आत्ता जबाबदारी आहे की आपण, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिले ते कुठेतरी जर हे नष्ट करत असतील तर येणारे दिवस खूप खूप विचित्र आणि खूप घातक दिवस येतील. महिला भगिनी सुरक्षित नाहीत वगैरे वगैरे असे बरेचसे मुद्दे आहेत. आमच्या लोकल ग्राउंडला जर मी बोललो तर साहेबांनी आम्हाला, आमचे नशीब चांगले की साहेबांनी आम्हाला एक चांगला उमेदवार दिला. प्रशांत बबन यादव हे उद्योजक आहेत, त्यापेक्षाही त्यांना लोकांना रोजगार देण्याची एवढी कळकळ आहे, म्हणजे ते जातीने ह्या गोष्टीवर एवढे सुरुवातीपासून त्यांचं लक्ष ठेवून ते आहेत आणि एवढी लोकांना ते मदत करतात. त्या माध्यमातून लोक आमदार झाल्यानंतर कामं करतात, विकास कामं ही आमदार झाल्यानंतर येतात. पण प्रशांत यादव साहेबांनी ते निवडून येण्याच्या आधी, आत्ता ते उमेदवार आहेत आणि तेव्हापासूनच त्यांनी ते कामं सुरुवात केलेली आहेत आधीच. म्हणजे निवडून येईन, आमदार झालो की काम करेन अशातला प्रकार नाही आहे. आणि खूप संयमी नेतृत्व त्यांनी आम्हाला दिलं आहे प्रशांत यादव यांच्या माध्यमातून. आम्ही लोकांच्या आता आमचा साधारण जर चिपळूणचा जर तुम्ही विषय बघितला तर चिपळूणात आज जर तुम्ही 10-15 वर्षापूर्वी जर चिपळूण बाजारपेठेत जर फिरला असतात तर तुम्हाला गाळा भाड्याने घेणं खूप अवघड झालं असतं, म्हणजे सहजासहजी मिळाला नसता. पण आज एक नुसतं तुम्ही एक फेरफटका जरी बाजारात मारलात <clears throat> तर तुम्हाला अशी कैक दुकानं अशी मिळतील जे भाड्याने देण्यात असं ते लिहिले, शटर डाऊन आहे, म्हणजे गाळे बंद आहेत. हे ह्या 10 वर्षात झालं आहे. ह्या आत्ता भाजपच्या 10 वर्षात हे सगळं असं घडलं आहे. म्हणजे 100% तुम्ही जर बघायला गेलात तर रोजगार तर नाहीच, महागाई तर काय त्याच्यावर बोलण्यात काय, कारण मी त्या लेवलच्या प्रश्नांवर काय बोलणार नाही. पण हे जे सगळं चाललं हे घातक आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि ते थांबवण्यासाठी माझी पण वैयक्तिक जबाबदारी आहे, मी पण काहीतरी देणं लागतो आहे. म्हणून माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता ह्या ह्या गोष्टींना घेऊन, पवारसाहेबांचे विचार घेऊन, महाविकास आघाडीचे विचार घेऊन आम्ही लोकांच्या पर्यंत पोचतोय, लोकांच्या घराघरात जातोय आणि त्यांना ते समजवतोय.
महायुती शासनाबाबत ज्या काही समस्या आहेत कारभाराबाबत त्या तुम्ही व्यक्त केल्या, त्या रोखण्यासाठी महाविकास आघाडीचं सरकार यावं, इथूनही महाविकास आघाडीचा आमदार निवडून जावा, यासाठी तुम्ही घरोघर जाऊन प्रचार करताय, तुम्हाला काय प्रतिसाद मिळेल?
कसं होतं आहे, पूर्वी म्हणजे मी म्हणजे भाईंचं आमच्या पहिलं इलेक्शन तेव्हापासून बोलतो आहे, तर असं होतं की लोकांना जाऊन बसून समजावून सांगायला लागायचं. त्यांना जास्त काय बाहेरचे विषय माहिती नसायचे, म्हणजे एवढी काय जास्त सरकारबाबत म्हणावं किंवा राजकारणाबाबत त्यांना एवढं काय माहिती नसायचं. आत्ता आज जर तुम्ही बघितलं, घराघरात सगळ्यांना सगळे विषय माहिती आहेत. कोणी काय केलं आहे, कोण बरोबर आहे, कोण चूक आहे, हू is right, कोण दडपशाही करते, कोणाची हुकुमशाही सरकार आणण्याचा प्रयत्न, हे सगळं सगळं घराघरात माहिती आहे. जी वयोवृद्ध लोकं आहेत, ज्यांना हे जे मोबाईलवर एवढे ॲक्टिव्ह नसतात, त्यांची नातवंड मोबाईलवर ॲक्टिव्ह असल्यामुळे ते कुठेतरी भाषण ते त्यांना दाखवत असतात, काय चाललं आहे ते त्यांना ती माहिती देत असतात. त्या माध्यमातून हे घराघरात आत्ता सगळं ओव्हरऑल सगळ्यांना हे विषय सगळे माहिती आहेत. काय ही सरकार बनली कशी, कसे पक्ष फोडले गेले आणि त्याच्यापासून काय काय स्वार्थ झाला वगैरे, हे सगळ्या सगळ्या टोटल गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत. हेच फक्त आजच्या ह्या काळात आम्हाला असं होतं की फक्त आम्हाला त्यांना जाऊन सांगावं लागतं आहे. लोक समोरून आम्हाला सांगतायत येऊन की नाही, आम्ही तुमच्याबरोबरच आहोत, आम्ही तुमच्याबरोबरच आहोत. आणि काय घडलं आहे हे आम्ही सुरुवात करण्याच्या आधी तेच आम्हाला येऊन सांगतायत की नाही, आम्ही तुमच्याबरोबर, हे गरजेचं आहे, कुठेतरी आपल्याला भाजपला हद्दपार केली पाहिजे.
तुम्ही प्रचारादरम्यान तुमचं जे जाहीरनामा आहे त्या जाहीरनाम्यानुसार कोणकोणते विषय तुम्ही मतदारांपर्यंत पोहोचवत आहात?
आज आमचा <clears throat> जाहीरनामा प्रसिद्ध झालेला आहे, <clears throat> हे तुम्ही वाचू शकता. ह्याच्यामध्ये आम्ही सर्वप्रथम जो विषय ठेवलेला आहे तो रोजगाराचा प्रश्न ठेवलेला आहे. कसं आहे की काम मिळणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की बेरोजगारी वाढली आणि एखाद्याला काम मिळालं नाही, रोजगार त्याला त्याचा मिळाला नाही, तर कुठेतरी तो कुठच्या तरी वेगळ्या मार्गाला जातो आणि वेगळ्या मार्गाला गेल्यामुळे क्राईम वाढतो किंवा काही असं त्याचं प्रपंच उद्ध्वस्त होतं. त्याचं एकमेव कारण म्हणजे बरंचसं आता तुम्ही जर जनरली आपण जर विचार केला तर क्राईम वाढण्याचं मेन कारणच हे आहे की त्यांना रोजगार नाही आहे. तर सर्वप्रथम आम्ही रोजगारावर लक्ष देणार आहोत. महिलांची सुरक्षा वगैरे हे तर सगळे आमच्या ह्याच्यामध्ये आहेतच, पण मॅनिफेस्टोमध्ये सगळे सगळे आमचे सगळे मुद्दे आहेत. 5 कलमी कार्यक्रम आमच्या सरकारनं जाहीरच केला आहे महाविकास आघाडीने, तोही ह्यामध्ये आम्ही त्याचा उल्लेख केलेला आहे. पण सगळ्यात जास्त जे लक्ष राहणार आहे ते रोजगारावर राहणार आहे आणि त्याच्यासाठी आमचं सरकार जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे. आमचा एक एक निवडून जाणारा आमदार हा महाविकास आघाडीचे हात बळकट करणार आहे आणि म्हणून त्याच्यासाठी आम्ही दिवसरात्र काम करतो आहे.
जमिनीवरचे कार्यकर्ते म्हणून आपली ख्याती आहे, ग्रासरूटला काम करणारे आपण कार्यकर्ते म्हणून आपली ख्याती आहे. ह्या इलेक्शनमध्ये एक मूल मुद्दा, जो मूलभूत गरजा आहेत ज्या लोकांच्या, सामान्य लोकांच्या, कारण मतदार हा सामान्य असतो आणि त्याच्या गरजा असतात. आणि त्याच्या गरजापैकी पहिली गरज ही आहे की वाढीव वीज बिल झालं आहे, रेशनवरून धान्य पळवलं गेलं आहे, त्यानंतर शैक्षणिक आता शिकायला मुलं प्रायव्हेट स्कूलमध्ये जातात तर त्या शाळेची फी वाढलेली आहे. असे काय मूलभूत गरजाचे प्रश्न आपण घेणार आहात का?
सर्वसाधारण जर बघितलं तर आमच्या पाचकलमी कार्यक्रमामध्ये महाविकास आघाडीचे बरेचसे मुद्दे त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. पहिली गोष्ट. आता ग्राउंड लेवलचे जे छोटे छोटे प्रश्न आहेत, होत होतं कसं की साधारण सरकारवरती नसल्यामुळे फारसा आम्ही आंदोलनं वगैरे बरीच केली, उपोषणं केली. पण काय होतं, सरकार दडपशाहीचं असल्यामुळे आमची सुनवाई होत नव्हती, आमच्या बोलण्याकडं जास्त लक्ष दिलं जात नव्हतं. हा विषय सगळ्यात महत्त्वाचा असल्यामुळे आम्हाला कुठेतरी त्या ह्याच्यामध्ये आम्हाला असं वाटत होतं आम्ही कमी पडतो आहे आणि त्याच्यामुळे ते आम्हाला जे करता आलं नाही ते 100% आता आमची सरकार आल्यानंतर ह्या छोट्या छोट्या प्रत्येक छोट्या गोष्टीवर आम्ही लक्ष देणार आहोत. प्रशांत यादव आमच्या हक्काचा माणूस इथनं निवडून गेल्यामुळे आम्हाला ते विधिमंडळात ते सगळे प्रश्न मांडायला सोपं जाईल ते. आणि त्यांच्या आता आम्ही तर तिथे जाऊ शकत नाही, आम्ही विधिमंडळात जाऊ शकत नाही. तिथे जोपर्यंत ताकदीने आपला उमेदवार तिथे किंवा तिथं ताकदीने आपला आमदार जोपर्यंत हे प्रश्न मांडत नाही तोपर्यंत तेवढं त्या गोष्टीचं हे होणार नाही. तर आम्ही 100% प्रशांत यादव यांच्यामार्फतच आम्ही हे सगळे प्रश्न सोडवून घेऊ, जे आमच्या पुढच्या ह्याचे असतील. ग्राउंड लेवलचे जे छोटे मोठे प्रश्न असतील ते आमची सरकार इथं असल्यामुळे आम्हाला ते सोपं जाईल सोडवण्यासाठी, असं मला तरी वाटतं आहे.
शेवटी एकच एकच प्रश्न, की तुम्ही या निमित्ताने मतदारांना काय आवाहन कराल?
सुदैवाने एक चांगला उमेदवार आम्हाला मिळाला आहे. प्रशांत बबन यादव यांच्या नावाने आम्हाला एक चांगला उमेदवार मिळाला आणि खरोखरच त्यांना रोजगाराची कळकळ आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला विनंती करेन, हात जोडून विनंती करेन की कृपया ह्यावेळी आपण चूक करू नये. तुतारी वाजवणारा माणूस, 1 नंबरचं जे बटन आहे प्रशांत बबन यादव, ते 1 नंबरचं बटन दाबून प्रशांत बबन यादव यांना विजयी करा आणि महाविकास आघाडीचे हात बळकट करा.